जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
भुसावळसारख्या ठिकाणी मला बऱ्याचदा फोन बऱ्याचशा दिव्यांग बांधवांचे येत असायचे की आमच्यासाठी काहीतरी करा, कोणाला पाय पाहिजे, कोणाला हात पाहिजे, पण त्याला खर्च इतका असतो की सामान्य माणसाला ते घेणे थोडं अवघड जातं. आणि घरात बऱ्याचशा ठिकाणी दिव्यांग म्हटलं की त्याला उलट ओझं समजतात थोडंसं. मग अशा व्यक्तींना ते घरचे लोक पैसे लावायला थोडं मागे पुढे करतात. अशासाठी या सगळ्या संस्थांनी मिळून अतिशय चांगला उपक्रम हा राबवलेला आहे. आताच आपल्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं की त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे कुठे हा उपक्रम राबवला. त्या सगळ्यांना हे कृत्रिम अवयव देण्यात आलेले, म्हणजे जेणेकरून तो नॉर्मल माणसासारखा चालला पाहिजे, त्याने काम केलं पाहिजे, त्याला असं वाटायला नको की मी इतरांपेक्षा कुठेतरी कमी आहे म्हणून. हा एक त्यांचा प्रयत्न आहे, कारण थोडंसं इतरांपेक्षा आपल्यात काही कमी असली जी माणसाला खंत असते, ती खंत त्याला पुढे जाण्यापासून थांबवते. पण दिव्यांग जरी असले तरी त्यांच्यात भरपूर टॅलेंट असतं. काही अशा गोष्टीमुळे ते त्यांचं टॅलेंटही थांबतं, ते मनाने खच्चीकरण होतं त्यांचं. आणि म्हणून या गोष्टी त्यांच्या आड येऊ नये म्हणून या सगळ्या संस्थांनी मिळून हा प्रयत्न केलेला आहे. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आपल्याला आता जे सांगितलं आहे UDID कार्डचं, मला आता सकाळी झाल्यावर मलाही कळलं होतं की UDID card compulsory आहे, पण काहींकडे आहे, काहींकडे नाही आहे. सिव्हिल सर्जन साहेबांना, हॅलो, सिव्हिल सर्जन साहेबांशी लगेच बोलतो मी आणि आपण भुसावळातच इथेच ग्रामीण रुग्णालयातच त्याचं सुरू करू, जेणेकरून भुसावळसह आजूबाजूच्या सगळ्याच भागाला, म्हणजे रावेर, सावदा, फैजपूर, मुक्ताईनगर या लोकांनाही भुसावळ जवळ पडतं जळगावला जाण्याच्या ऐवजी. त्या लोकांनी याचा फायदा होईल. आपण भुसावळला सुरू करण्यासाठी मी त्यांना कार्यक्रम संपला की लगेच त्यांना सांगतो. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं आनंदी जीवन जगावं अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.